तुमच्या जन्मानं झालाय कुटुंबाला हर्ष, तुम्हाला आयुष्य लाभो शंभर वर्ष. सानवी आणि वेद गोपीनाथ वारे आपणास प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपीनाथ वारे मित्रपरिवार, युवा प्रतिष्ठान चरई, जननी माता देवस्थान समिती चरई. जीवनात जेवढा शेतकरी महत्वाचा आहे तेवढाच जीवनात शिक्षक महत्वाचा आहे. शेतकरी शेतीची मशागत करतो तर शिक्षक मुलांना संस्कार देतो आणि या संस्कारातून एक पिढी घडते. ती पिढी घडवण्याचं महान कार्य शिक्षक करत असतो, असे प्रेरणादायी प्रतिपादन हिरवळ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाई धारिया यांनी पोलादपूर येथील विक्रमराव मोरे सभागृह येथे अविष्कार Social and Educational Foundation India यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलताना व्यक्त केले. पुढे ते म्हणाले की केवळ पुस्तकी ज्ञान म्हणजे शिक्षण नव्हे, तर शिक्षणात संवेदनशीलता, भावना, सुज्ञ नागरिक कसा होईल हे पाहिलं पाहिजे. तसंच देशात आर्थिक उन्नती आहे, मात्र आर्थिक उन्नतीबरोबरच नागरिकांमध्ये आनंदाची उन्नती नसेल तर काही उपयोग नाही. हे घडवण्यासाठी शिक्षकाची भूमिका महत्वाची आहे, असे मौलिक मार्गदर्शन किशोरभाई धारिया यांनी करून अविष्कार फाउंडेशन या संस्थेला काम नुसतं राज्य पातळीपर्यंत मर्यादित नसून ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय थरापर्यंत पोहोचल्याबाबत शुभेच्छा व्यक्त केल्या. तर रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या कार्याचा गौरव करून संस्थेकडून गुणवंत शिक्षक पुरस्कार, समाजभूषण, गुरुमाऊली, समाजरत्न, आदर्श सरपंच, आदर्श पत्रकार, गुणवंत कर्मचारी पुरस्कार अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान केल्याबद्दल आविष्कार फाउंडेशनला धन्यवाद देऊन प्रत्येक क्षेत्रात प्रामाणिक कार्य करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान होणं महत्वाचं आहे. जिल्हा परिषद मार्फत आणि सामाजिक संस्थांमार्फत समाजात चांगले काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान होणं क्रमप्राप्त आहे, असं सांगितलं. यावेळी व्यासपीठावर रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, हिरवळ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाई धारिया, आविष्कार फाउंडेशन संस्थेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष पत्रकार संजय पवार, उद्योजक संजय नाना जाधव, राज्य संघटक ज्योती कुडुनकर, रायगड जिल्हा अध्यक्ष शंकर शिंदे, आयोजक सोपान चांदे, कार्याध्यक्ष किशोर मोहिते, ज्ञानेश्वर सावंत, ॲडव्होकेट दत्ताराम शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार ज्ञानेश्वर सावंत, अखलात गोडामे, महादेव पवार, राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार यशवंत मोरे कापडे, आदर्श शिक्षक पुरस्कार गीतांजली साळवी, दीपक सकपाळ, रंजना कदम, गीता गोळे, समाजरत्न पुरस्कार दत्ताराम शिंदे, गुरुमाऊली सेवा गौरव कार्य पुरस्कार ह भ प गणपत मोराणकर, अजरेकर वारकरी संप्रदाय, चंदन पाटील, नंदकुमार ठाकूर पेण, पत्रकार पुरस्कार सुनील राजभर माणगाव, आदर्श सरपंच लता करंजे मानदंड तळा, गुणवंत कर्मचारी पुरस्कार धनराज गोपाळ, संतोष जंगम, दीपक धेंडे आदींसह राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणीजनांना आविष्कार फाउंडेशनच्या वतीनं पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.